रामकृष्ण हरी स्वप्नील महाराज, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
अभंग आज काय तर तुम्हाला सांगतो.
बोला बोला.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. याबद्दल तुम्ही काहीतरी सांगा.
रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकोबारायांनी हा अभंग चार चरणाचा हे केलेला आहे, गाथेमध्ये गायलेला आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जो आपल्या हिताच्या म्हणजे वारकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने जे माऊलींनी अभंग लिहिलेले आहेत, त्यामध्ये हा अभंग आहे, आपुल्या हिता जो असे जागता. तुकोबाराय म्हणतात, जो आपल्या हितासाठी म्हणजे समाजाच्या कल्याणासाठी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्यांनी हरिपाठ लिहिला, ह्याचा जनाला काहीतरी लाभ व्हावा म्हणून जे माऊलींनी जो अभंगाचा गाथा लिहिलेला आहे, पूर्ण ज्ञानेश्वरी लिहिलेली, त्या ज्ञानेश्वर महाराजांची सेवा घडण्यासाठी तुकोबाराय स्वतः म्हणतात, जो आपल्या हिताच्या दृष्टीने जगाच्या कल्याणाच्या दृष्टीने जन्माला आले, त्यांनी आपलं कल्याण केले, त्यांच्या आपल्याला त्यांची सेवा घडावी ह्यासाठी तुकोबारायांनी आपल्या हिताची जागता धन्य माता पिता तयाची हा अभंग लिहिलेला आहे. पुढं माऊली म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. असे पुत्र ज्या घरात जन्माला येतात, ज्या कुळात जन्माला येतात, त्या कुळाचा उद्धार व्हावा, त्याचे माता पिता धन्य धन्य आहेत, असं तुकोबारायांनी अभंगात म्हटलेलं आहे. रामकृष्ण.
रामकृष्ण. खूप सुंदर महाराज, रामकृष्ण.